Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Fly 91 या विमान कंपनीनं सोलापूरकरांना बनवलं उल्लू.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरच्या विमानसेवेला प्रमुख अडथळा करणारी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून जवळपास 1.75 वर्षांचा कालावधी लोटला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नूतनीकरण केलेल्या Solapur विमानतळाचं 29 सप्टेंबर रोजी ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण होऊन देखील 6 महिने लोटले. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाल्यामुळे काहीही करून विमानसेवा सुरू करायची आणि लोकांची मतं जिंकायची यासाठी भाजपनं निवडणुकीपूर्वी जुमला केला आणि सोलापूरच्या विमानसेवेची तारीख जाहीर करून टाकली. विधानसभा निवडणुकीपूर्वी फ्लाय 91 या कंपनीनं गोवा Solapur आणि Solapur मुंबई या विमानसेवेचं वेळापत्रक देखील जाहीर करून टाकलं. त्याला केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील पुष्टी जोडून सोलापुरात निवडणुकीच्या प्रचाराला आल्यावर घोषणा केली.
23 डिसेंबरला Solapur ते मुंबई आणि Solapur ते गोवा हे विमान आता सुरू होतंय. अनेक दिवसांची सोलापूरकरांची प्रतीक्षा आता संपेल.
भाजपच्या सुदैवानं विधानसभा निवडणुकीत 7 जागा मिळाल्या. मात्र या विमानसेवेचं मार्केटिंग करून निवडणूक जिंकणारे भाजपवाले आता विमानसेवेसंदर्भात ब्र शब्द देखील काढायला तयार नाहीत. फ्लाय 91 आणि भाजपच्या नेत्यांनी सोलापूरकरांना एक प्रकारे उल्लू बनवलं. वास्तविक पाहता फ्लाय 91 यांच्याकडे अवघी 6 विमानं आहेत. Solapur मुंबई विमानसेवा सुरू करून वायबिलिटी गॅप फंडिंगमधून विमान कंपनीला जेवढ्या सीट रिकाम्या जातील तेवढं अनुदान देण्याच्या हवेतच गप्पा मारल्या. त्यामुळे सोलापूरच्या विमानसेवेबाबत दररोज वेगवेगळ्या थापा मारल्या जात आहेत. सोलापूरच्या उद्योग व्यापाऱ्याला चालना देणारी आणि IT उद्योग सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी विमानसेवा कधी सुरू होणार हे देव जाणे. Solapur विद्यापीठात Marathi भाषा दिन साजरा. वालचंद महाविद्यालयातील डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांना तर Solapur विद्यापीठाचे डॉक्टर शिरीष बंडगर यांना छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्कार प्रदान. प्रिसिजन वाचन अभियानात शनिवार दिनांक 1 मार्च रोजी सायंकाळी निर्मलकुमार फडकुले सभागृहात अभिनेते अमोल पालेकर येणार वाचकांच्या भेटीला. आज Marathi भाषा दिन. दुर्दैव Maharashtra चं. राज्यातील 500हून अधिक Marathi शाळा झाल्या बंद, तर 300हून अधिक इंग्रजी शाळा झाल्या सुरू. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथं 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभ मेळाव्यासाठी Maharashtra शासन स्थापन करणार स्वतंत्र कुंभमेळा प्राधिकरण.
Marathi भाषेच्या संवर्धनासाठी केंद्राकडून मिळणार 300 कोटींचा निधी. आता प्रत्येक Marathi अध्यासन केंद्र तसंच देशातील 450 विद्यापीठांमध्ये Marathi शिकण्याची होणार सोय.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
स्वारगेट बलात्कार प्रकरणात तरुणीनं कोणताही प्रतिकार न केल्यानं आरोपीला गुन्हा करता आला, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा अजब दावा. महायुती सरकार आरोपीला वाचवण्यासाठी पीडित मुलीवरच आरोप करतायत, विजय वडेट्टीवारांचं गृहराज्यमंत्री योगेश कदमांना प्रत्युत्तर. ऊर्जा परिवर्तनासाठी नवी दिल्ली इथं आयोजित केलेल्या ग्रीन एनर्जी समिटमध्ये Maharashtra च्या महावितरणला सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार. भाजपनं बनावट मतांच्या माध्यमातून दिल्ली आणि Maharashtra विधानसभा निवडणुका जिंकल्या, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा आरोप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, स्वारगेट प्रकरणातील आरोपीची खैर नाही, नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच सरकारची भूमिका असेल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Swargate बलात्कार प्रकरणामुळे परिवहन विभाग हाय अलर्टवर. बसेसमध्ये CCTV, AIचा वापर आणि GPS यंत्रणेचा वापर करणार असल्याची मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतील आजचा पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश सामना पावसामुळे रद्द. रावळपिंडीत सलग दुसरा सामना अनिर्णित, दोन्ही संघ स्पर्धेबाहेर. 10 मार्चपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अधिवेशनात वक्फ विधेयक आणण्याची शक्यता. विधेयकातील 14 बदलांना केंद्र सरकारनं दिली मान्यता. 31 मार्चपर्यंत PPF आणि सुकन्या समृद्धी योजनेमध्ये किमान रक्कम जमा करा, अन्यथा खातं बंद होणार. पर्यटक भाविकांच्या सुरक्षिततेसाठी लोणावळ्यात आता पर्यटक पोलीस ठाणे उभारण्यात येणार. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत निर्णय.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीच्या वतीनं विशेष मकोका न्यायालयात 1400 पानांचं आरोपपत्र दाखल. आमदार सुरेश धस यांना डावलून बीड जिल्ह्यातील आमदार नमिता मुंदडा यांची विधिमंडळ समिती अध्यक्षपदी करण्यात आली निवड. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत शिवराज चौहान दावेदार, RSSची पहिली पसंती असल्याचा दावा. केंद्र सरकार सार्वत्रिक पेन्शन योजना आणण्याच्या तयारीत, यामध्ये असंघटित क्षेत्र, बांधकाम कामगार, घरगुती कर्मचाऱ्यांचा असणार समावेश. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.